नमस्कार लाडक्या बहिणींनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. लाडक्या बहिणींनो, आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे. आणि आता आजच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झाले रुपये 7500. तर तुम्हाला हे पैसे मिळाले की नाही, तर ते नेमकं कसं चेक करायचं, तर याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा, तरच आपल्याला कळेल की आपल्या खात्यावर हे पैसे जमा झालेत किंवा नाही. तर बघा लाडक्या बहिणींनो, हे आपल्या सबस्क्रायबर आहे आणि यांनी कॉमेंट्स मध्ये टाकलेलं आहे की माझे पैसे आले परंतु बजाजवाले कट करून घेतले, म्हणजे 7500 रुपये. तर बघा लाडक्या बहिणींनो, आज अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये मागील जे काही 7500 रुपये आहे तर ते जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे मागील जे काही उर्वरित रक्कम होते ती जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे होऊ शकते कुठे ना कुठे ज्या लाडक्या बहिणींच्या खात्यावर अजूनपर्यंत या योजनेचे पैसे जमा झालेले नव्हते ते पैसे जमा होणे सुरू झालेले आहे. तर आपल्यापैकी अशा किती लाडक्या बहिणी आहे की ज्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत हे पैसे जमा झालेले नाही, तर त्यांनी कृपया कॉमेंट्समध्ये कॉमेंट्स करा पटापट आणि कळू द्या की नेमके आपल्या खात्यावर या योजनेचे अजूनपर्यंत पैसे जमा झालेले नाही. त्याचबरोबर या व्हिडिओला काय करायचं आहे, एक लाईक करायचं आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त इतर लाडक्या बहिणींना सुद्धा शेअर करा आणि कळू द्या की आपण या लाभापासून किती वंचित आहे. तर लाडक्या बहिणींनो, आजचीच बघा या ठिकाणी या लाडक्या बहिणींनी 54 मिनिटांपूर्वी आपल्याला या ठिकाणी हे कॉमेंट्स करून कळवलेलं आहे की माझ्या खात्यावर 7500 रुपये जमा झालेले होते, परंतु बजाजवाल्यांनी त्यांचे पैसे कपात केलेले आहे. तर होऊ शकतंय की अनेक ठिकाणी काय झालेलं आहे, बँकचे इश्यू आलेले आहे. अनेक लाडक्या बहिणींनी फॉर्म भरत असताना वेगवेगळ्या बँकेचे अकाउंट दिलेले होते, त्यानुसार त्या बँक लाडक्या बहिणीचे पैसे कपात करताना आपल्याला दिसून येतात. परंतु या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट आहे की आजपासून लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र fadanvis यांनी सुद्धा सांगितलेलं होतं की मंत्रिमंडळाच्या शपथविधीच्या दिवसापासूनच लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे पैसे जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. त्यामुळे होऊ शकते की शपथविधी आणि आजचा विधिमंडळाचा पहिला दिवस होता आणि याच्या अगोदर पण अनेक मीडियामध्ये बातम्या आलेल्या होत्या की 16 डिसेंबर पासून लाडक्या बहिणींच्या खात्यावर पैसे जमा होणार आहे आणि त्यानुसार आज अनेक लाडक्या बहिणींच्या खात्यावर हे 7500 रुपये जमा झालेले आहे. आता लाडक्या बहिणींनो, हे पैसे आपल्या खात्यावर जमा झाले की नाही, तर हे नेमकं कसं चेक करायचं, तर ते पाहणे सुद्धा गरजेचं आहे. तर यासाठी काय करायचं लाडक्या बहिणींनो, आपल्याला ही योजनेची जी काही वेबसाईट आहे बघा या ठिकाणी ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवर यायचं आहे आपल्याला. या वेबसाईटवर आल्यानंतर या ठिकाणी अर्जदार लॉग इनचा ऑप्शन आहे, तर याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर आपल्याला लॉग इन करता येईल. परंतु लॉग इन करत असताना काय झालेलं आहे, अनेक लाडक्या बहिणींकडे युजर ID नाही, त्याचबरोबर पासवर्ड नाही, तर त्यामुळे त्यांचा पण इश्यू येऊ शकतोय. त्यांनी जिथून फॉर्म भरलेला असेल त्या ठिकाणी त्यांचा युजर ID आणि पासवर्ड असणार आहे. उदाहरणार्थ ज्या लाडक्या बहिणींनी अंगणवाडी सेविकाकडून फॉर्म भरलेला असेल तर त्यांच्याकडेच हा युजर ID आणि हा पासवर्ड आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे त्यांच्याकडून तो एक युजर ID password घ्या किंवा त्यांना सांगा की माझं फॉर्मचं स्टेटस एकदा चेक करून द्या, माझ्या खात्यावर पैसे जमा झाले किंवा नाही ते चेक करून द्या. त्याचबरोबर अनेक लाडक्या बहिणी अशा आहे की त्यांचा जो काही युजर ID आणि पासवर्ड चुकीचा असल्यामुळे त्यांना लॉग इन होता येत नाही, तर त्यांनी काय करायचं आहे, तर या ठिकाणी लाडक्या बहिणींनो हे एक हेल्पलाईन नंबर दिलेला आहे 181, या हेल्पलाईनवर कॉन्टॅक्ट करायचा आहे आणि त्यांना सांगायचं आहे की माझा युजर ID password विसरलेला आहे आणि मला लॉग इन करता येत नाही. तर यासाठी आपल्याला हे जे काही 181 चे जे काही हेल्पलाईन नंबर आहे तिथून आपल्याला आपला युजर ID आणि पासवर्ड मिळू शकेल. त्यामुळे इथे एकदा कॉन्टॅक्ट करा. आणि लाडक्या बहिणींनो ज्यांच्याकडे मात्र आपला युजर ID आणि पासवर्ड आहे तर त्यांनी काय करायचं आहे, ते अर्जदार लॉग इनचं ऑप्शन आहे तर याला अगोदर क्लिक करायचं आहे. बघा त्याला क्लिक करूया आपण, त्याला क्लिक करायचंय आणि या वेबसाईटची जी काही लिंक आहे ते या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आपण आपल्या स्मार्टफोनद्वारे सुद्धा त्या लिंकला फक्त काय करायचं आहे, आपल्याला क्लिक केलं की अशा प्रकारचं पेज ओपन होईल आणि या पेजमध्ये आपल्याला या ठिकाणी दिसून येईल की सुरुवातीला लॉग इनचं ऑप्शन आहे. या ठिकाणी आपला मोबाईल नंबर टाईप करायचा आहे, या ठिकाणी पासवर्ड टाकायचा आहे आणि हा जो कॅप्चा नंबर आहे तर तो या ठिकाणी टाकायचा आहे. एवढी माहिती भरा. एवढी माहिती भरल्यानंतर या ठिकाणी जे लॉग इनचं ऑप्शन आहे याला क्लिक करायचंय. परंतु ही जी काही माहिती आहे तर ती अचूक भरा, म्हणजे जर चूक झाली तर आपल्याला लॉग इन होताना प्रॉब्लेम येतोय. म्हणून जे काही आपला मोबाईल नंबर आहे तर तो अचूकपणे या ठिकाणी टाका, चूक होणार नाही याची काळजी घ्या. पासवर्ड सुद्धा या ठिकाणी व्यवस्थित टाका. हे टाकल्यानंतर आपल्याला आपल्या लॉग इन मध्ये जाता येईल आणि लॉग इन मध्ये गेल्यानंतर आपल्याला जे काही आपल्या फॉर्मचं स्टेटस आहे ते पण कळून येईल आणि त्या ठिकाणी आपल्या खात्यावर किती पैसे जमा झाले तर ते पण त्या ठिकाणी दिसून येईल. त्यामुळे आता चिंता करू नका. ज्या लाडक्या बहिणींचे उर्वरित जे काही 7500 रुपये राहिलेले होते नोव्हेंबर पर्यंतचे, तर ते गव्हर्नमेंटने अगोदर जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. आणि हा जो काही सहावा हप्ता आहे डिसेंबरचा तर तो साधारणतः 2100 रुपयाचा असणार आहे. तर त्यामुळे मंत्रिमंडळामध्ये जी काही तरतूद होणार आहे आणि तरतूद झाल्यानंतर आपल्याला हा जो 2100 रुपयाचा हप्ता आहे, साधारणतः हा डिसेंबरचाच हप्ता 2100 रुपयाचा असणार आहे. डिसेंबर पासून जानेवारी, फेब्रुवारी पुढचे जे काही महिने आहे तर ते दर महिन्याला 2100 रुपये मिळणार आहे. तत्पूर्वी गव्हर्नमेंटने काय केलेलं आहे की ज्या लाडक्या बहिणींनी अर्ज केलेला होता परंतु त्यांच्या खात्यावर अजूनपर्यंत पैसे जमा केलेले नव्हते, तर त्याच्यामुळे उर्वरित जे काही लाडक्या बहिणी आहे तर त्यांचे पैसे अगोदर जमा करण्यास सुरुवात केलेली आहे. आणि अशा प्रकारचे आदेश सुद्धा महिला व बाल विकास विभागाच्या अधिकाऱ्यांना दिलेले आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणींनो हे पैसे खात्यात जमा होणे सुरू झालेले आहे. आज काही लाडक्या बहिणींच्या खात्यात हे पैसे जमा झालेले आहे, उद्या पण येणार आहे आणि परवा, म्हणजे सलग 3 दिवस आता हे पुढचे पैसे जमा होण्यास सुरुवात होणार आहे. त्यामुळे आता आपल्या लॉग इन मध्ये जा आणि त्या ठिकाणी चेक करा की आपल्या खात्यावर हे पैसे जमा झाले किंवा नाही. आणि ज्या लाडक्या बहिणींना या वेबसाईट मध्ये लॉग इन वर जाता येत नाही तर त्यांनी काय करायचंय, सरळ बँकेत जायचं आहे आणि बँकेत चौकशी करायची आहे की आपल्या खात्यावर या योजनेचे पैसे जमा झाले किंवा नाही. तर इथून आपल्याला कळेल की आपल्या खात्यावर हे 7500 रुपये जमा झालेले आहेत किंवा नाही. तर ज्या ज्या लाडक्या बहिणींना 7500 रुपये आता मिळालेले आहे तर त्यांना काही अडचण नाही, डिसेंबरचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये लगेच पुढच्या <clears throat> काही दिवसात जमा होईल. परंतु ज्या लाडक्या बहिणींना अजूनपर्यंत हेच माहिती नाही किंवा मेसेज आलेला नाही 7500 रुपयाचा, तर त्यांनी मात्र या वेबसाईटवर लॉग इन करायचं आहे आणि ज्यांना लॉग इन जमत नसेल तर त्यांनी बँकेमध्ये जायचं आहे, चौकशी करायची आहे. तर अशा प्रकारची एक महत्त्वाची अपडेट आलेली होती. त्यानुसार लाडक्या बहिणींनो अजूनपर्यंत आपण या व्हिडिओला लाईक केलेलं नसेल तर लाईक करा, त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.